त्यांना ना मटण आणायला लावते. ओ, ऐकलं का? अहो, 1-2 किलो मटण घेऊन या आज जाऊन.
का बरं?
का म्हणजे? अहो, आज गटार अमावस्या नाही वय? कोण्या जगात जगता काय माहिती बाई तुम्ही तर.
गटार अमावस्या आहे का?
अहो, 2 किलो मटण घेऊन या. हा, आता कसं एक महिनाभर आपण मटण खात नाही ना.
हा हा हा.
हा, तुमचं काय, तुम्ही बाहेर पण खाता, पण ना मला एक महिनाभर मटण म्हणलं ना, अहो, मला तर चांगलं वर्ष असं जसं काय वर्षभर खाल्लं नाही की असा भास होतो बरं का मला.
हम्म हम्म. बरं बरं. हा, तुला तर 2 वर्ष झाल्यासारखं मटण.
एक 2 किलो मटण घेऊन या. हा.
हा, घेऊन येतो.
ऐक, 2 किलो मटण घेऊन या. हा, मटण किंवा चिकन घेऊन या आणि लॉलीपॉप पण घेऊन या बरं का.
हा, घेऊन येतो. हा हा, बर.
हा हा, जावा जावा.
हा, ठीक आहे. हे धर.
आणलं होय?
हा, 2 किलो आणलोय बघ आणि लेग पीस पण आणलोय.
हा हा. आणलं का? बरं बरं.
हा, लेग पीस पण आणलोय.
लेग पीस पण आणलं का? बरं बरं बरं. हा, लेग पीस मस्त तळवते.
हा, भाजी चांगली कर.
हा हा हा, तळवते तळवते.
हा, चालतंय.
हा हा, चालेल.
हा, चहा चहा कर बरं, चहा.
हा, चहा करते. हा, मस्त लेग पीस तळवते आणि भाजी पण एक नंबर करते. आणि भाजी करते मस्त. हा, लॉलीपॉप पण मस्त तळून घेते.
हॅलो, काय रे रम्या? अरे काय मग, आज काय पार्टी बिर्टी आहे की नाही? हा, अरे गटारा मोशा नाही करा आज. हा, कुठं जायचं? धाब्यावर का? हा हा. अरे पण माझी बायको कुठं येऊन देते रे आज? माझी बायको घरी आहे. हा, येऊन दे ना ती. गटारा मोशाची वेगळी काय तर प्लॅन कर ना.
आयडियाच करते आता. हा, थांब जरा.
अरे आपण बाहेर जाऊ तर.
चहा घेते, मग ह्यांचं बघते.
अरे ते वहिनी येऊन देणार म्हणतानी. हा, चालतंय. हा हा, प्लॅन करून सांग मला. हा, मी विचारतो माझ्या बायकोला जरा. हा, तिचं काय म्हणते काय नाही जरा विचारून अंदाज घेऊन सांगतो तुला. हा, ठेव. ऐकते नाही तर ठेव ठेव.
काय हो, काय झालंय? तुम्ही एवढं शांत का बसला?
नाही, असंच बसलोय.
रामू भाऊजींचा फोन होता काय?
हा, त्याचाच फोन होता.
हा, काय म्हणत होते?
काय नाही, असंच बोलत होता.
होय, पार्टीचं बोलत होते ना?
हा.
खोटं नका बोलू हा.
हा, नाही नाही, तसं काही नाही.
खोटं बोलायचं नाही.
पैसे तर कोणाकडे आहेत पार्टी करायला अगं?
खरं खरं आहे ना? हा, राम भाऊजी बोलत होते ना तुम्हाला पार्टीला?
काम धंदे नाही. नाही नाही, अगं नाही, असंच फोन केला होता त्यानं.
खोटं बोलायचं नाही.
खोटं कशाला बोलू?
काय कॉफी करायची नाही. खरं खरं सांगा, काय म्हणत होते?
अगं खोटं नाही ग बाई. तुला 2 किलो मटण आणून दिलं, आता मी कुठं जाऊ पार्टीला?
हा, राम भाऊजी पार्टीचं बोलत होते ना? पार्टीला म्हणत होते ना तुम्हाला?
हा, म्हणत होता तो.
हा, मग काय झालं? मग अडचण काय?
गटारा मोशा नाही का आज? हा, त्यामुळे बोलत होता तो, पण मी काय नाही बोललो त्याला.
हा हा. होय काय?
हा.
तुम्हाला पण जायचंय ना पार्टीला? हा हा हा.
हा, नाही नाही.
तुम्हाला पण जायचंय ना पार्टीला?
नाही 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 नाही.
खोटं बोलायचं नाही. खोटं बोलायचं नाही.
खोटं काय त्याच्यामध्ये?
हा, जे काय ते खरं बोलायचं. हा.
अगं नाही ग, ते काय आज गटारा मोशा आहे ना, मग ते सगळे चल्यात.
हा.
हा, पप्प्या बी चलाय.
हा.
हा, रम्या बी चलाय.
हम्म.
त्याच्यामुळं जाऊ का की म्हणलाल तो.
हा, वाटलंच मला. हा, रमेश भाऊजी पण बोलणार तुम्हाला.
हा, जाऊ का मग?
हा, आणि ते पप्पू भाऊजी तर काय पिदाडच आहे, ते तर बदगच आहे नुसतं. हा, आणि त्याच्यात तुम्ही एक.
हा.
कमी भरतीला वतायला.
अगं तसं काही नाही, आम्ही काय रोज घेतोय का? कधीतरीच घेतोय ना.
गटार अमावस्या आहे, त्याच्यामुळं मापाचं आहे सगळं, आहे का नाही? हा.
हा ना?
गटार अमावस्या म्हणून तुम्हाला सगळं माप आहे बरं का आज.
मग जाऊ का मग?
पण आज काय झालं माहिती का? हा.
हा.
गटार अमावस्या आहे तर आहे आणि तुम्हाला जायचं पण.
हा, हा.
त्याच्यामध्ये ना माझी एक आट आहे.
आट आहे? काय आट घातलंय आता तू?
तुम्ही हा रोज नाही का मेसेज येतो, हा, पिल्लू सोनू, हा येतोय ना?
बरं, सांग तर सांग.
हा, जानू गुड मॉर्निंग, शिव शिव गिडिंग शिव गिडिंग करते ना ती. हा, ती कोण आहे तिचा फक्त मला पत्ता पाहिजे.
नाही ग, कसली पार्टी?
हा, दारू प्यायला पार्टी करायला फुल परमिशन.
अगं पण कसली पार्टी?
ऍड्रेस पाहिजे.
अगं पार्टी कसली असती आणि फोन बिन मेसेज कसला असतो तो? नाही बाबा, दारू बिरू मी पित नसतोय ग.
पार्टी म्हणजे माहित नाही का तुम्हाला?
नाही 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 नाही. अगं अगं ऐक तर की, अगं ते फेक आहे कोणाची तरी, मला सतवतय. तुला काय सांगू बाई आता. जाऊ दे ना ग पार्टीला. अगं सगळे चालल्यात ग, थोडं तरी आबरू ठेव ना बाई माझी. असं काय करतेस अगं? अगं हिंग ऐक की, ऐक की हिंग, ए हिंग. अरे ह्या फोन मुळे माझ्या पार्टीचा हँडगा लागला रे बाबा. हट.